इथे आपण मुलुंडमध्ये आलेलो आहोत. इथे फुटपाथचे काम चालू आहे. फुटपाथवर तुम्ही पाहू शकता, इकडे स्टॅम्पिंग कॉन्क्रीटचे काम चालू आहे. जिकडे सीलर वापरायचं आहे तिकडे हे लोक ऑइल पेंट यूज करतायत. जनतेचा पैसा हा इथे उधळण्यात येतो आहे. बी एम सीने जनतेच्या पैशाची उधळपट्टी केलेली आहे. त्याचा आपण आज सर्व जनतेला इथे खुलासा करण्यात अ, करण्यासाठी इथे आलेलो आहोत. आपण हाच व्हिडिओ कमिशनरपर्यंत पोचू आणि कमिशनरला हे निवेदन करू की जनतेच्या पैशाचे तुम्ही काय राख रांगोळी करत आहात. इथे कोणताही अधिकारी नाही, नाही जेई, नाही एई, कोणीतरी इथे हजर हवा असल्या असायला पाहिजे होतं. तुम्ही पाहू शकता, इथे कोणीच नाही आहे. लेबर सर्रासपणे जनतेचा पैसा उधळत आहेत आणि आपण इथे काम करत असले लोकांशी त्यांचे जरासे विचार त्यांचे ऐकून घेऊ. एक मिनिट, जरा तुम्ही सांगाल की तुम्ही काय करताय?